राष्ट्रवादीमध्ये मग चैतन्य आहे, लोकांमध्ये उत्साह आहे, लोकांमध्ये आम्ही शेवटच्या घटकापर्यंत मी स्वतः वैयक्तिकरित्या पोचलेलो, त्यामुळे हा उत्साह फक्त आजच्या सभेमुळे आपल्याला आत्ता दिसून आला. परंतु मी गेले काही दिवस जो फिरतोय आणि माझा असलेला लोकांशी असलेला संपर्क, माझी असलेली लोकांची नाळ, ह्या सगळ्याचा विचार केला तर पहिल्यापासूनच लोकांचा निश्चित त्याच्यामध्ये सपोर्ट आहे. इथं पक्षीय याच्याबरोबर इतर पक्षाचेही माझे चांगले संबंध आहेत. सर्वांना बरोबर घेऊन काम करत राहणं एवढाच माझा उद्देश आहे.
अ, या दौऱ्यानंतर आजच अ, खासदार अ, शरद पवार देखील येत आहेत. आज आणि उद्या ते असणार आहेत. अ, काय एकंदरीत क- कसं पाहतो?
नाही, साहेब येतात ही आपल्याला माहितीच आहे आपल्याला, ते त्यांचा पक्षाच्या भूमिकेच्या बाबतीत निश्चितपणे येणार आहेत, त्यामुळे त्याबद्दल मी भूमिका व्यक्त करणं हे काही योग्य नसतं ना.
मला नको घेऊ.
अ, साहेब, काल अजितदादांचा दौरा झाला आणि संपूर्ण chiplun जे आहे ते भग अ, गुलाबीमय झालं होतं आणि प्रचंड असा प्रतिसाद मिळाला, याबद्दल काय सांगाल आपली प्रतिक्रिया?
मी तेच सांगितलं की सर्वसामान्य जनतेचा प्रतिसाद निश्चित आहे, तो तुम्हाला एकत्र आल्यामुळे तुम्हाला कदाचित आत्ता लक्षात आला असेल, पण माझा मी ज्या ज्यावेळी ज्या ज्या गावात जातोय तिथे शेवटच्या घटकापर्यंत मी पोचतो पोचलेला आहे आणि त्यांचा माझ्यावर प्रचंड विश्वास आहे. आणि तुम्ही काही सांगितलं किंवा कसंही सा असेल तर शेखर म्हणून ते मला वैयक्तिक नावानिशी आणि एक कुटुंबातला सदस्य ह्या नात्यानेच माझी त्यांची ओळख आहे, त्यामुळे मला हा विश्वास आहे लोकांच्या.
काल.
नाही नाही पैशाचा वापर होणं चालणं ह्या सगळ्या इलेक्शनमध्ये धर गृहीत धरलेल्या गोष्टी आहेत. मी कधीच कोणाच्या बाबतीत कारणं सांगणारा नाही. मी एवढंच सांगितलं आहे की माझा सर्वसामान्य कार्यकर्ता किती आमिष आली, काही आलं कोणाकडून, काय पर्टिक्युलर कोण असं नाही मी म्हटलं, तर त्याची काही चिंता करणारा नाही आम्ही. त्याच्या बाबतीत तुम्हाला माहिती आहे, ते देवरुखमध्ये मी काम करत असताना माझ्याकडे एकही छोटा कार्यकर्ता नव्हता, माझ्याकडे कोणी मोठा माणूस नव्हता, परंतु सर्वसामान्य कार्यकर्त्यांना उभं करण्याचं काम करत करत ती संघटना बांधण्याचं काम मी केलेलं आहे. त्यामुळे तीच माझी शक्ती आणि तेच माझं बळ आहे. ठीक आहे, आर्थिक ताकद कमी जास्त असेल त्याच्याबद्दल काय प्रश्न नाही, किंवा कोण समोर काय करतोय याच्याशी मला देणं घेणं नाही. मी माझ्या कार्यकर्त्यांबद्दलच्या असलेल्या विश्वासाबद्दलच त्या वाक्यात माझा खऱ्या अर्थाने.